लबाड बोलणारे एकनाथ शिंदेवर गुन्हा दाखल.
झालाच पाहिजे.
लबाड बोलणारे एकनाथ शिंदेवर गुन्हा दाखल.
झालाच पाहिजे.
अटक करा, अटक करा.
आरोपींना अटक करा.
अटक करा, अटक करा.
आरोपीला अटक करा.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की अटक करा, अटक करा.
जय. जय. आरोपीला अटक करा.
लबाड बोलणारे एकनाथ शिंदेवर गुन्हा लबाड बोलणारे एकनाथ शिंदेवर गुन्हा दाखल.
झालाच पाहिजे. जय जिजाऊ.
जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. अटक करा, अटक करा.
आरोपींना अटक करा.
अटक करा, अटक करा.
आरोपींना अटक करा.
अटक करा, अटक करा. कोण म्हणताय करीत नाही?
केल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय करीत नाही? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अटक करा, अटक करा, अटक करा. लबाड बोलणाऱ्या एकनाथ शिंदेवर गुन्हा दाखल.
झालाच पाहिजे.
उद्घाटन करा आलेल्या नरेंद्र मोदीवर गुन्हा दाखल.
झालाच पाहिजे.
उद्घाटन करा आलेल्या नरेंद्र मोदीवर गुन्हा दाखल.
झालाच पाहिजे.
अटक करा, अटक करा.
आरोपींना अटक करा.
संबंधित सर्व आरोपींना अटक संबंधित सर्व आरोपींना अटक
झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
गुन्हेगार.
3 दिवस झाला शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं फुटून, का गुन्हा दाखल होत नाही? काय गुन्हा दाखल होत नाही?
काल आम्ही निवेदन दिलं संयमाने.
हा.
शांत.
2 दिवसाची भूमिका तुम्ही मागता, 2 दिवसाचा वेळ का लागतो? एखाद्यावर शासकीय प्रशासकीयवर दगडफेक झाली, तुमच्या गाड्या फुटल्या की गुन्हा 2 0 मिनिटात दाखल होतो आणि आमच्या महाराजांचा पुतळा कोसळला तर तुम्ही गुन्हा दाखल करत नाही अजून.
आहे, बरोबर आहे, तुमचं दैवत आहे.
8 महिने 22 दिवसात जर पुतळा फुटत असेल तर हा जिम्मेदार कोण? किती 45 मिनिटात ताशी 45 किलोमीटर वारं म्हणणार एकनाथ शिंदे. अहो, तिथं झाडाचं पान पण पडलेलं नाही एकनाथराव, आणि तुम्ही आका पुतळा पडलाय म्हणताय, कोटीवधी रुपयाचा खर्च केलेला.
नरेंद्र मोदीचं बॅनर जागेवर राहतंय.
हा? नरेंद्र मोदीचं बॅनर जागेवर राहतंय आणि तिथं महाराजांचा आमच्या पुतळा फुटतंय. किती काम डुप्लिकेट म्हणायचं तुम्ही? हा, किती काम डुप्लिकेट आहे?
आणि तुमचं पण साहेब निंदनीय वाटतंय की तुम्ही इथे घोषणा देऊ नका म्हणता.
आणि तुम्ही यांच्यावर गुन्हा का दाखल करत नाही? हा?
अहो, आम्ही आतंकवादी आहेत.
का दाखल करत नाही गुन्हा आपण?
आम्ही गुन्हेगार आहेत. छत्रपतींच्या घोषणा देतो आम्ही.
गुन्हेगार कोण म्हणते तुम्हाला?
हा, मग तुम्ही म्हणताय की छत्रपतींच्या घोषणा असं देणं बरोबर नाही इथं.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे, हे लबाड बोलणारे एकनाथ शिंदेवर गुन्हा दाखल.
झालाच पाहिजे.
या सगळ्या कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल.
झालाच पाहिजे.
अरे, कोण म्हणताय करीत नाही?
केल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय करीत नाही?
केल्याशिवाय राहत नाही.
थांबा, थांबा. हा, काय म्हणणं आहे?
तुम्हाला निवेदन.
आता गुन्हा दाखल निवेदन हा विषय नाही आता आमचा.
गुन्हा दाखल परिपत्रक आम्हाला द्या.
काल निवेदन दिले, आता गुन्हा दाखल करायचे.
ठीक आहे साहेबांना बोलू.
हा, बोला बोला. 5 मिनिटं बाबा, आज 10 मिनिटं दिले ते का नाही? ते किती वेळ चर्चा चालणार आहे? किती वेळ गृहमंत्रालय विचारताय का? गृहमंत्रालय विचारताय गुन्हा दाखल करायचा का नको ते?
अरे, या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय?
छत्रपती शिवाजी महाराज की अटक करा, अटक करा.
गुन्हेगारांना अटक करा.
अरे एकनाथ शिंदेना राजीनामा पहिला बार एकनाथ शिंदेना राजीनामा अटक करा, अटक करा.
दिलाच पाहिजे. दिलाच पाहिजे. गुन्हेगारांना अटक करा.
अटक करा, अटक करा.
गुन्हेगारांना अटक करा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
ॲडिशनल साहेबांना
SP साहेब नाहीत का? SP साहेब नाहीत का? अहो, महाराज पुतळ्यावर यांचं काय काम आहे? अहो, आराध्य दैवत आहे आमचं. नाही नाही, आराध्य दैवत आहे आमचं.
नाही, नाही, आम्ही काय म्हणतो साहेब, आम्हाला फक्त गुन्हा दाखल झालेलं पत्रक द्या, विषय संपला.
महाराज, तुमचं राजकीय मंडळी गुच्छ घेऊन आलं, तास तास वेळ घेतात. तुमचं गुच्छ घेऊन आलं तर तास तास गुच्छ घेतात. आम्हाला साहेबांनी वेळ द्यायचा आहे, SP साहेबांनी वेळ द्यायचा आहे, SP साहेबांनी वेळ द्यायचा आहे आम्हाला. आणि साहेबांनी अहो तास तास गुच्छ घेतात, चर्चा होते, हातात हात होते. राजा राजा आमचा आराध्य दैवत आहे, साहेबांनीच वेळ द्यायचा आहे. आडे साहेबांनी नाही, आडे साहेबांनी नाही, SP साहेबांनीच वेळ द्यायचा आहे. नाही तर तुम्ही उडी मारी घेत ना. अहो, आमच्या भावना तुम्ही करताय का? आमच्या भावना तुम्ही करताय का तुम्ही?
जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ,
करा मला आता करायचं तर. नाही.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मला सांगा, अहो राजकीय नेते आले तरी
गुन्हा दाखल करून परिपत्रक द्या. ॲडिशनल SP सुद्धा आम्हाला भेटत नाही.
काय साहेब वेळ देताय का? अरे आमचं दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज, आमचं दैवत आहे. गृहमंत्र्यांनी सांगितलं यांना भेटू नका म्हणून. हा, राजकीय मंडळाचा तास तास वेळ असतो यांना. कारण यांच्या फुटेज. लबाड एकनाथ शिंदेला राजीनामा, लबाड फडणवीस साहेबांना राजीनामा छत्रपती शिवाजी महाराज की अटक करा, अटक करा.
दिलाच पाहिजे. दिलाच पाहिजे. जय. आरोपींना अटक करा.
अटक करा, अटक करा.
आरोपींना अटक करा.
आणि ऐका,
हा? आम्ही आतापर्यंत, आम्ही साहेब आतापर्यंत संयम पाळला ना, आतापर्यंत संयम पाळला ना आम्ही. तुमच्या प्रत्येक आम्ही आधी आदर आदर केला ना.
राजकीय नेत्यांना एक एक तास वेळ दिलेला आहे आणि
काल का केलं नाही? आंदोलन काल बी केलं की काल निवेदन दिलं नाही आंदोलन.
वेळ नाही का?
गुन्हा दाखल करायचा काल दिलं ना.
एक एक तास राजकीय नेत्यांना वेळ दिलेला आहे आणि आमचा आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज पुतळा निर्माण झाले. आम्हाला वेळ नाही का यांना? वेळ नाही का यांना?
मी संयम आम्ही ठेवला आतापर्यंत.
नाही.
आता सुद्धा जर छत्रपतींच्यावर ही गोष्ट होत असेल आणि आम्ही संयम जर ठेवायचा म्हणलं तर मग आम्ही शंड झालो म्हणायचं.
करा कुठे त्यांच्या तास तास आदेश द्यायचे SP साहेबांनी. आता आपल्या जिल्ह्यात SP साहेबांनी आदेश द्यायचे. आता आपल्या जिल्ह्यात
ॲडिशनल नाही, आम्ही इथं बसतो साहेबांनी पत्रक देऊ देऊ आम्ही जाऊ.
भेटून त्यांना काय करायचं? गुन्हा नोंद करा.
म्हणजे फुटेज काढू का? राजकीय नेत्यांना तास तास वेळ दिलेला, राजकीय नेत्यांना तास तास वेळ दिला, फुटेज काढू का?
देवेंद्र फडणवीस राजीनामा
दिलाच पाहिजे.
का? पाच जण का?
पाच जण नाही.
नाही, नाही, पाच जण का?
सगळ्यांचे.
पाच जण का? पाच जण का?
ए, गुन्हा दाखल होण्याची मतलब आम्हाला.
काय आनंदनगरमध्ये का साहेबांनी आदेश काय आदेश दिला तिथं?
सगळे आनंदनगरचे PI
आनंदनगर
चला तिथे जाऊन बसू.
अहो, कशाला सांगायचं होतं? इथंच आदेश द्यायचा होता.
महाराजांचा पुतळा पडलाय.
त्यांना गृहमंत्र्याचा फोन आलेला आहे. त्यांना गृहमंत्र्याचा फोन आलेला आहे. त्यांना गृहमंत्र्याचा फोन आलेला आहे. या फडणवीसनं सांगितलेलं आहे, गुन्हा दाखल करू नका. त्यांना देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? एकनाथ शिंदेचं करायचं काय? देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? एकनाथ शिंदेचं करायचं काय? नरेंद्र मोदीचं करायचं काय? अटक करा, अटक करा.
आरोपींना अटक करा.
एकनाथ शिंदेना राजीनामा एकनाथ शिंदेना राजीनामा एकनाथ शिंदेना राजीनामा
दिलाच पाहिजे. दिलाच पाहिजे. दिलाच पाहिजे.
काम चालू घेत नाही तुम्ही. काय शांतता? काय शांतता? काय शांतता? काय शांतता होती? दैवत आहे आमचं. दैवत आहे आमचं. तुम्ही काय म्हणता? काय होय म्हणले? कुठं होय म्हणले? हा? कुठं होय म्हणले? हा? काय म्हणले? काय होय म्हणले?
एक मिनिट ऐकून घे. आपण आनंदनगरला बसू, तासभर वाट बघू, तासभरानंतर
सगळं सगळं सगळं.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत, अखंड महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा मालवणमध्ये उभा केला आणि तो पुतळा इतका डुप्लिकेट होता की 8 महिने 22 दिवसात तो पुतळा पडला. तो गडबडीत पुतळा उभा केला, कारण त्यांना लोकसभेचे इलेक्शन हाणून पडायचं होतं त्या पुतळ्यावर, त्याच्यामुळं हे डुप्लिकेट काम झालं आहे. आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सांगतात की ताशी 45 किलोमीटर वेग होता. अहो मुख्यमंत्री साहेब, तिथं झाडाचं पान पण पडलेलं नाही, तिथं पुतळा पडतोय. हे काम डुप्लिकेट झालेलं होतं. जे काम ज्या शिल्पकारांना केलं आहे किंवा ज्याला त्याला डुप्लिकेट करायला लावलं आहे, अशा सगळ्या गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, त्यांनी ह्याची जिम्मेदारी सांभाळून गुन्हा दाखल, राजीनामा द्यावा. तसेच आम्ही धाराशिव म्हणून काल त्यांना लेखी स्वरूपाचं निवेदन दिलं होतं किंवा आमच्या भावना दुखवल्या त्या आपण गुन्हे दाखल करून घ्यावे. पण आमच्या PI साहेबांनी सांगितलं की मला 2 दिवसाचा वेळ द्या. अहो साहेब, मी जर तुमच्या गाडीच्या काचेवर दगड मारला तर तुम्ही माझ्यावर लगेच 353 गुन्हा दाखल करताय. तुमची काच महत्त्वाची का आमचं आराध्य दैवत महत्त्वाचं आहे? त्याच्यामुळं काल आम्ही वाट बघितली, पण आज वाट बघत नाही. या SPला या गृहमंत्र्यांनी सांगितलं असेल की बाबा कुठं गुन्हा दाखल करून घेऊ नको, वातावरण कुठेही ढवळू नको. त्याच्यामुळे ह्या गृहमंत्र्यांनी ह्या SPनं सुद्धा राजीनामा दिला पाहिजे. आम्हाला ह्या SPने 1 तासाची वेळ दिली, 1 तासात मी गुन्हे दाखल करायचा आदेश देतो म्हणून. जर 1 तासात जर गुन्हे नाही दाखल झाले तर अख्ख्या धाराशिवमध्ये वातावरण तंग होईल आणि ह्याची जिम्मेदारी गृहमंत्री एकनाथ शिंदे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि SPने घ्यायची. थांबतो.
चर्चा काय झाली मध्ये?
आमची चर्चा झाली. आम्ही बाबा त्यांना सांगितलं की साहेब, घटना दुर्दैवी आहे, आमच्या भावना दुखवल्या त्या, तर आपण गुन्हा दाखल करून घ्यावा. पण त्यांनी सांगितलं की ज्या ठिकाणी ही घटना घडली जाते त्या ठिकाणीच फक्त हा गुन्हा दाखल होतो, इतर ठिकाणी गुन्हा दाखल होत नाही. ह्याच्या आधीचे मी किती गुन्हे दाखवू की घटना मुंबईत घडलेली असते पण त्याचे पडसाद, त्याचे गुन्हे धाराशिवमध्ये दाखल झाले. तर जर तुम्ही तिथं करत असाल तर माझ्या शिवाजी महाराजांचा गुन्हा दाखल करा, तुम्हाला काय अडचण आहे? तर ह्याचा अर्थ असा आहे की हा देवेंद्र फडणवीस यांना सांगितलेले गुन्हे दाखल करून घेऊ नको म्हणून. वाजेपर्यंत आम्ही वाट बघतोय. जर 2:30 वाजेपर्यंत जर गुन्हा दाखल नाही केला एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि ते शिल्पकार असतील, जे अधिकारी ह्याच्यामध्ये दोषी असतील, त्यांच्यावर जर गुन्हा नाही दाखल झाला तर धाराशिवमध्ये जिल्ह्यात तोडफोड चालू होईल, याला जिम्मेदार हे राहतील.